अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अत्रि ऋषी अनुसया माये की जय. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा. सर्वांना आनंद देवदत्त. आनंदाय नमो नमा, शहादत्ताय नमो नमा. सर्वप्रथम ज्या माता पित्यांनी मला जन्म दिला त्यांना माझा नमस्कार. माझे गुरुवर्य कपिलगिरी बाबांनी ज्यांनी मला आनंद नाम देऊन मला माझा देह हा कृतार्थ केला त्यांच्या चरणी मी लीन होते. माझ्या पती परमेश्वरांना चरणस्पर्श तसेच गुरुवर्य ज्ञानचक्षु भगवान गिरी बापूंच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. माझ्या गुरुवरील सर्व श्रवण करते ज्येष्ठ वरिष्ठ सर्वांना माझा अंतकरणापासून आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. आता मी आनंद पाठातील पाचवा अभंग घेणार आहे आणि तोच अभंग मी का निवडला तर त्याचे उदाहरणासह कारणासहित मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझं पामराकडून ही सेवा काय घडावी, परंतु आपल्याला व्यक्त होण्यासाठी, विचार मांडण्यासाठी ग्रुपचं हे आपल्याला माध्यम लाभलेलं आहे. की ज्यांची कुणाची संकल्पना असेल त्या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आता बघा, आपण आनंद अभंगाकडे जाऊ. आता आनंद सद्गुरु दत्त निरंजन, आनंद सद्गुरु अखंड वाचे करा स्मरण, करा स्मरण. सर्वस्व कळते भजन का कळेना, यम जाब जाना जाना काय द्याल. संताची संगत सुख कर संसारी वाया एरझारी शिनू नको. आनंद सद्गुरु मने बाळगुरु बापूजीचा तारू तारू भवाब्दीसा. आनंद सद्गुरु दत्त निरंजन, आनंद सद्गुरु. या अभंगामध्ये भंग किंवा न तुटणाऱ्या ओवीमध्ये काय सांगते ते बघायचं आहे आपल्याला. आपल्याला निरंजन म्हणजे न रंजणारा, न गुरफटलेला, न संपणारा असा निरंजन म्हणजेच सद्गुरू आनंद परमात्मा, त्याचे आपल्याला अखंड म्हणजे खंडन न करता असे आपल्याला त्या निर्गुणाचे स्मरण करायचे आहे. सतत त्याचा ध्यान आपल्याला करायचं आहे. पण आपल्यातील संसारामध्ये बघ आपल्याला सर्वस्व कळते पण भजन का कळेना.
चिंतन मनन करायचे कळत नाही, कारण त्याचा आपण कंटाळा करतो. जेव्हा आपल्याला देवदेव करायचा ते कोणी म्हणते आम्हाला आवडत नाही किंवा वेळ नाही असं म्हणतात बघा. मग आपल्याला यम जेव्हा जाब विचारते, आपल्याला विचारते तू कर्मसृष्टीवर तुला पाठवल्यानंतर तू काय साध्य केलं, आपण कशासाठी आलो आहोत, ते कर्तव्य आपण पार पाडलं का, आपण संसारामध्ये ज्यासाठी धडपड कमाई करतो ते तर काही सोबत येतच नाही, सोबत तर येत नाही, पण त्याच्याचसाठी आपली मरमर असते. तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया था खाली हाथ जाएगा. बघा आपल्याला हे सगळं काही इथंच राहणार आहे, आपल्याला खाली हातानंच जायचं आहे. म्हणतात ना, यमाची आली वरात सर्वच राहिलं घरात. यम आल्यानंतर तो आपल्याला एक सेकंदही ठेवत नाही. आपली वेळ आली ना तर त्याचं बघा तो खूप प्रामाणिक आहे, आपल्याला एक सेकंदही जास्त ठेवत नाही आणि वेळ झाल्यानंतर त्याला एक करोड रुपये एका सेकंदाची द्या नाही ठेवत आपल्याला, आणि वेळेच्या आधी पण नेत नाही तो, त्याचं प्रामाणिकपणे तो काम करते. आणि बघा आता तिथं तर आपल्याला नामस्मरणाची याची शिदोरीच असावी लागते बरं सोबत, तिथं हे जमत नाही आपल्याला लाच लुचपत टेबल खालून टेबलवरून की बुवा आमचं एवढं काम होऊ दे, एका याचे एक करोड रुपये देतो एका सेकंदाचे, नाही चालत तिथं. ते त्याच्या प्रामाणिकपणानेच आपल्याला करून घ्यावं लागते, सगळं आपलं पार पाडावंच लागते बघा आपले आपल्याला कर्तव्य. हाराणे फुलाने भावाने भक्तीने, हाराणे फुलाने भावाने भक्तीने, हाराणे फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजविले, मंदिर सजविले गुरुला हृदयी बसविले, मंदिर सजविले गुरुला हृदयी बसविले. आता संताची संगत सुख करी संसारी, वाया येरझारी शिनू नको. आता संताची संगत जी आहे ती आपल्याला सुखकारी बनते. आपल्या वर्तनामध्ये संताच्या संगतीमध्ये राहिलो आपण तर आपल्या वर्तनामध्ये बदल होते, आपल्या वागण्यामध्ये बदल होते. आणि जे चौऱ्याऐंशीचा फेरा आहे आपल्याला, जो चौऱ्याऐंशीचा फेरा लागलेला आहे तो सुटून जातो. आणि आनंद सद्गुरू म्हणतात बाळगुरु बापूजी तारणारा भवाब्दीचा, म्हणजे बघा जो चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये आपण अडकणार आहे त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी साधू संत नेहमीच आपले अवतार घेत असतात, आपल्याला नेहमी वारंवार मार्गदर्शन करत असतात. पण त्यासाठी आपली दृढ श्रद्धा पण असावी लागते आणि त्याच्यासाठी तसं कर्मही करावं लागते. आणि बघा आहे त्यात सुख मानलं ना तर नव्वद टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, नव्वद टक्के प्रश्न सुटून जातात आपले. पण आपण काय करतो, आहे त्यात समाधान नाही आपल्याला, आपल्याकडे काय नाही त्याच्यासाठी दुःख करतो. अरे नाही त्याच्यासाठी दुःख नाही करायचं, जे आहे त्यात समाधान मानायचं.
खूप छान जगता येते. तसं आहे त्यात जर आपण समाधान मानलं ना तर जगण्याचं आपल्याला म्हणजे मंत्रच सापडून जाते बघा तुम्ही. पण आता आपण काय केलं, जे करायचं ते नाही करत आहे, जे नाही करायचं ते करत बसायलो आपण. त्याच्यामुळे बघा जे नाही खायचं ते खात आहे, जे खायचं ते खात नाही, जे नाही प्यायचं ते पित आहे. पण नेमकं म्हणजे आपण या कर्मसृष्टीवर आलो कशासाठी, आपलं कर्तव्य काय आहे आपण तेच विसरून गेलो. आपलं शास्त्र काय सांगते, आत्मपरिचिती करून घ्या म्हणते. गुरुसेवेत राहा, कामात राहा पण नामात राहा, सतत नामस्मरण करायचं. आता त्यांनी बघा काय केलेलं आपल्याला, आपल्या दत्तगुरूंनी एक आपल्याला हे दिलेली आहे, एक भिंत बांधली बघा, एक भिंत बांधली आणि आपले डोळे बंद आहेत. एक भिंतीला आपल्याला हात लावून असं चाचपत जायचं आहे आणि एका हातात संसाराची काठी आहे, म्हणजे आपण एकाच हातानं चाचपत बसणार आहे. त्या भिंतीला फक्त एकच दार आहे, मोक्ष नावाचं एकच दार आहे आणि ती जी भिंत आहे त्याला आपल्याला जायचं आहे बघा. मग आता चाचपत चाचपत चालू, नेमकं दार येण्याच्या वेळेला डोकं खाजवलं, डोकं खाजवलं ते दाराचं तेवढा वेळ निघून गेला, गेलो आपण समोर, म्हणजे पडलो की नाही पुन्हा फेऱ्यात, ते पुन्हा त्या भिंतीला तिकडं जाऊन परत इकडं या, म्हणजे तेवढा चौऱ्याऐंशीचा फेरा आपल्याला पार करावा लागणार आहे. अशी आपली गत झालेली आहे. नेमकं दार येण्याच्या टायमाला दरवाजाच्या जवळ आपण जाणार म्हणलं की आपलं डोकं खाजवायला काहीतरी अडथळा यायला आणि आपलं काम तसंच राहून चाललं. मग हे साधू संत नेहमी नेहमी सांगतात आपल्याला, हे चौऱ्याऐंशीचा फेरा जर आपल्याला चुकवायचा असेल तर नामस्मरणात राहा. एक भजन आहे बघा, लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून आलो मानव जन्माला, लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून आलो मानव जन्माला, गडरेंगुनी गेलो बळी पडलो मोहाला, भवसागर चढताना भवसागर चढताना मला साऱ्यानं खुणावलं, आज सत्यच जाणवलं, माझ्या गुरुने मला भक्त बनवलं, आज सत्यच जाणवलं, आज सत्यच जाणवलं. बघा गुरु आपल्याला नेहमी नेहमी सावध करत असतात आणि आपल्याला आपण आलो कशासाठी काय बघा. चार खाणी असतात, ज्या मुख्य चार खाणी आहेत, हा जारज, अंडज, स्वेदज, उद्बीज, एक उपखाणी पण आहे. तर बघा चारच खाणी म्हणजे कोणती खाणी आहे बघा, ज्यामध्ये मनुष्य आपण येतो त्यामध्ये, जे जारापासून तयार होतात ते मध्ये, आणि ते बहुतेक करून दूध पिणारे असतात, त्यामध्ये आपणच मनुष्य पकडा, मनुष्य, गाय, वासरू हे पण त्याच्यातच येतात. आणि अंडज, अंडज म्हणजे अंड्यापासून उत्पन्न होणारे ते अंडज खाणीचे असतात. आणि त्याच्यामध्ये ते कोंबडी, कावळे जे तात्पर्य की अंड्यापासून जे तयार होतात ते येतात त्याच्यामध्ये. स्वेदज म्हणजे जे घामापासून तयार होतात, घामा घामापासून उत्पन्न होणारे स्वेदज, जसे की उवा, बॅक्टेरिया हे घामापासून तयार होतात. आणि त्यानंतर उद्बीज, उद्बीज म्हणजे बियापासून उत्पन्न होणारे म्हणजे झाड रोपटे हा प्रकार येतो. आणि हे जे सोहम वीज आहे ती उपखानी आहे, जिला आझाद खान किंवा उबारी जास्तीची खाणी म्हणतात, ती भूतांसाठी राखीव आहे. असू द्या, तो विषय वेगळा. तर बघ विचार करा बरं, कोणत्या आता ज्या मी खाणी सांगितल्या त्यामध्ये कोणत्या तरी खाणीमध्ये मनुष्य इतके ज्ञान आहे का हो कोणाला? आहे का कोणाला? कोणाला वाचा आहे का त्याच्यामध्ये? कोणी बोलू शकते का? कोणी आपल्याला काय भलं काय बुरं हे करू शकतात का? नाही, त्यांच्याकडे ते ज्ञानच नाही. आणि त्यांच्याकडे ज्ञान नाही म्हणूनच ती अशी मरमर करत नाही आहेत आपल्यासारखी कमाई करून ठेवण्याचं. आपलंही झालं पाहिजे, नाताचं पंथाचं सगळ्याचं झालं पाहिजे. मग आपल्याला लोभ येतो, मोह होतो आपल्याला करून ठेवण्याचं, याच्यात याच्यातच वेळ घालालो. ते करतेत का हो? त्यांना त्यांच्या पोटापुरतं असलं, जगण्यापुरतं असलं की झालं त्यांचं. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये मोह राहिलेला नाही आहे. मोह हे माया मत्सर हे सगळं आपल्यालाच लावलेलं आहे, त्यांच्यामध्ये नाही आहे बघा. मग आपण याचा विचार करायला पाहिजे की आपण हे कशासाठी आलो आहे बुवा नेमकं. त्याच्यात काय होते बघा, आपण म्हणतो एखादी वस्तू नाही आवडली आपल्याला तर आपण ती नाही का म्हणतो. जसं की आपलं त्या उल्लूसारखं घुबडासारखं काम झालं. घुबड असते तर बघा, त्यांनी काय करते, ते रात्रभर जागे असतात, दिवसा झोपतात. त्यांना दिवसा सूर्य कधी येतो वर ते माहीतच नसते. मग त्यांनी सगळ्यांनी विचार केला, तू सूर्य पाहिला का, तू पाहिला का, नाही नाही, अशी चर्चा झाली त्यांची. मग त्यांचा जो मुखिया असते त्यांनी सभा घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी ठरवलं की मी तर अजून सूर्य पाहिला नाही, कोणीच पाहिला नाही, म्हणजे सूर्य नसतेच, हे त्यांनी जाहीर करून टाकलं. मला सांगा, सूर्य नसतेच म्हटल्यानंतर त्यांनी म्हटलं म्हणजे झालं का हो, सूर्य नाहीच का? मग असं झालं आपलं बघा. अध्यात्म आपण मानत नाही म्हणजे नाहीच आहे का बरं? अध्यात्म तर आहे की नाही, पण आपण मानत नाही, असं झालं बघा. आता आपल्याला सद्गुरू प्राप्ती करून घ्यायची आहे. आधीच आपल्या त्या दिवशीच गुरु महाराजांनी सांगितलं की मोहरीचा साठावा भाग आपला जीव होना केवढा आहे, मोहरी राई असते ना, त्याचा साठावा भाग आहे ना तेवढा असते बघा. मोहरी चष्मा लावून पाहिलं तरी दिसत नाही, ते त्याचा साठावा भाग कधी बघावं तेवढा आपल्या जीवाचा अंश आहे. आपला जीव तेवढा आहे, लहान असो की मोठा असो, प्रत्येकामध्ये तेवढाच जीव आहे बघा. त्या जीवाच्या मनानं आपण भार किती देतो त्याच्यावर. आणि आता हे याच्यासाठी मी एक तुम्हाला उदाहरण देते की आपण नेमकं आलो कशासाठी आणि काय विसरलो, विसरलो की काय कशी फजिती होते त्याच्यासाठी सांगते. एक शेतकरी असते आणि त्याला तीन मुलं असतात. तो शेतकरी म्हणते आपल्याला मोठ्या मुलाला म्हणते श- त्या सावकाराकडे जा आणि आपल्यासाठी पैसे उसने पैसे घेऊन ये म्हणते. आणि दुसरं काहीच बोलू नको म्हणते बाळा, त्याला काहीच सांगायचं नाही, स्वतःचं काही सांगू नको, काहीच मांडू नको, काहीच नाही, तू जाऊन फक्त त्याला पैसे माग आणि सरळ घरी ये. बरं, मग आता याच्या स्वभावाप्रमाणे हे तर गेला तर खरी. मग यांनी त्याचं कर्तव्य होतं की आपल्याला पैशाचं काम आहे, पैसे मागायचे आणि घरी यायचं. पैसे तर मागायचेच राहिले. गेल्यानंतर त्याला म्हणते की हो तुम्ही एवढे लठ्ठ आहे म्हणते, तुम्ही जर मेले तर ते तुम्ही आधीच माडीवर राहता म्हणते, आणि तुम्ही मेल्यानंतर मेल्या कसं खाली न्यायचं म्हणते, किती लठ्ठ आहे म्हणते तुम्ही.
उचलल का म्हणते तुम्हाला. मग त्यानं पैसे तर दिलेच नाही, त्याला मारलं, घरी वापस पाठवलं. घरी आला, मग सांगितलं काय काय झालं, असं असं झालं, झालेली हकीकत सांगितली. मग मधला भाऊ गेला. मधला भाऊ गेल्यानंतर मग सावकाराच्या इथं माडीवर गेला आणि त्याला म्हणे माझ्या त्या भावाला काय अक्कल नाही हो म्हणे, त्याने तुम्ही काय करा म्हणे, त्याला कशाला हो म्हणे तुम्हाला मेले तर कशाला टेन्शन घ्यायचं, हातपाय तोडायचे आणि खाली न्यायचं म्हणे, आहे की नाही, हातपाय तोडून खाली न्यायचं म्हणे, काही टेन्शन घ्यायचं नाही. त्याला पैसे तर दिलेच नाही, ते राहिलं जागेवर, त्याला मारलं, सोडलं, घरी पाठवलं. मग तिसऱ्या मुलाची बारी आली. तिसरा मुलगा मग गेल्यानंतर म्हणे तुम्ही त्या दोघांना अक्कल नाही हो म्हणे, कशाला हातपाय तोडा लागते तो म्हणे, आता हे तुम्ही इथं जिवंत आहे, इथंच फुकून दिलं तरी काय प्रॉब्लेम आहे म्हणे, घरादारात सगळं जळून टाकायचं म्हणे, इथंच जळून टाका म्हणे तुम्हाला. असं राहते बघा. होतं का काही कारण जवळचं मांडायची काही गरज होती का? आणि जे कर्तव्य होतं पैसे मागायचे, कर्तव्यासाठी गेला होता तेच विसरला. त्याने मागितले का पैसे? पैसे तर मागितलेच नाही, उगीचाच मार खाऊन आला. बस आपली तीच गत आहे, आपण ज्याच्यासाठी आलो नेमकं तेच विसरून चाललो आहे आपण. मग बघा असं राहते. त्याच्यासाठी आपलं जे कर्तव्य आहे आपल्याला ते पार पाडायचं आहे. आज सकाळचाच विषय आहे बघा, आपल्या मोहन बापूंनी सांगितलं होतं, रामदास स्वामीचं उदाहरण दिलं होतं. रामदास स्वामीनं मंगलाष्टक सुरू झाले बघा, शेवटचं म्हणजे पाचवं मंगलाष्टक सुरू होतं. आता सावध सावधान समयो भावे सद्गुरु पदांबुजाधरा चित्ती स्मरादरे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. सावधान म्हटले की रामदास स्वामी पळून गेले. रामदास स्वामी पडले ते त्यांनी काय विचार केला, आता आपण खलविदात गुंतलेला असल्यामुळे आपण तेवढा विचार करत नाही. मंगलाष्टकामध्ये एकन एक शब्द काय आहे ते लक्षपूर्वक नाही ऐकत आपण, कारण आपलं काय बघा, घरचं लग्न असलं तर लय आनंद राहते आणि दुसऱ्याचं लग्न असलं तर आपल्याला वाटते कधी अक्षदा संपतीत, कधी जेवण होते, मी कधी घरी येतो. आधीच लग्न वेळेवर लागत नाही आहेत, कुठलंच लग्न वेळेवर लागत नाही. नाचण्याच्या ते व्हिडिओ शूटिंग, ते काय प्री वेडिंग, काय काय राहते त्याच्या नादात ते मुहूर्त काढतात, पण मुहूर्ताला लग्नच लावत नाहीत. हे नुसतं निमित्त झालं मुहूर्ताचं, लग्न कोणाच्याच वेळेला लागत नाही आहेत. बघा त्यांनी सांगितलं की भावे सद्गुरू पदांबुजा धरा, म्हणजे आपल्याला जर सद्गुरूचे चरण, पदांबुज म्हणजे चरण जर धरायचे आहेत आणि त्याचंच जर आदराने आपल्याला स्मरण आठवण करायचं आहे तर मग हे लग्नाचं काय काम आहे म्हणे, मी तर उलट संसारात गुंतणार आहे म्हणे. मग त्यांनी म्हणे इथून पळून गेलेलंच बरं, ते पळून गेले बरं, आपल्याला पळून नाही जायचं आहे, आधीच लग्न जुळत नाहीत, नवरदेव नवरीचा मोर्चा माझ्या घरी येईल नाही तर तसं करू नका बरं.
की आपण पळून जायचं नाही आहे, पण आपल्याला संसारात राहूनही सगळं साध्य करायचं आहे, आपल्याला परमार्थ साधायचा आहे बघा. आणि त्याच्यासाठी त्यांनी संसारात राहून आपल्याला परमात्म्याचं स्मरण करायचं आहे याची एक आठवण करून दिली. तर बघा आपण काय करतोय, ज्या कामासाठी आलो ते कामच करत नाही, आपण बेईमान झालो. एकंदरीत आपण बेईमान झालो. जेव्हा आपण आपण माहेत मायेमध्ये पडलो बघा, आपल्याला काय केलं देवाने, ही संपत्ती जी आहे ना ती उपभोगण्यासाठी दिली. आपण मालकच समजून बसलो, मालकच समजायला आपण, आपल्या मालकीचं नाही आहे हे, फक्त भाड्याचं घर आहे, आहे तोपर्यंत उपभोग घ्यायचा आणि नंतर हे सगळं सोडून जायचं आहे. कोणी सोबत काहीच देत नाही, काही येणार नाही. आणि मेल्यानंतर जास्त वेळ ठेवतही नाही. आणि केवढाही बंगला बांधा घरात ठेवत नाही, घरापासून दूर नेतात, लेकरं भीतील म्हणते, ठेवत नाहीत. अवघड आहे सगळं. आपल्याला उपभोगण्यासाठी जरी दिलं तरी पण आपण त्याच्यावर कब्जा करून बसलो. जसं आपण एखाद्या लहान लेकराला बिस्किटचा पुडा द्या घेऊन, बिस्किटचा पुडा दिल्यानंतर त्यातलं एक बिस्किट मागा, देते का बघा? नाही देत. खूपच आग्रह केला तर एक बिस्किट देईल, नाही तर असं तोडून देते थोडंसं, अगदी थोडं तोडून देते. त्याचा बिस्किटचा पुडा ज्याने दिला त्यालाही द्यायला मन होत नाही. मग आपणही तसंच करायलो. ज्यानं दिलं आपल्याला हे देह ज्याच्यासाठी दिला नामस्मरणासाठी, नामस्मरण करायला आणि त्याला वेळही द्यायला नाही. बघा आहे का आपल्याकडे वेळ त्याच्यासाठी? त्यांनाच आपल्याला दिले की नाही? तरी मग देवाने काय केलं, जाऊ दे आता हे माझे जे पाठवलेले जीव आहेत कर्मभूमीवर त्यांना नाही का चोवीस तास दिले, तर चोवीस तासापैकी एक प्रहर, अष्टप्रहर राहू द्या, अष्टप्रहर नाही तुमच्या नामस्मरण होत, एक प्रहर तरी करा. एक प्रहराची मुभा दिली, आपण तेही नाही करत. चोवीस तासातले तीन तास जरी केले एक प्रहर तरी काही बिघडते का आपलं? आहे की नाही? त्याच्यात देवाचं भलं आहे का हो? आपल्या जीवाचंच भलं आहे हो त्याच्यात. त्या देवाला काही पाहिजे नाही, आपली भक्तीच लागते फक्त, बस. तेही नको वाटते. मग ते देवाने काय केलं, आपली परीक्षा पाहण्यासाठी आले ते आणि त्यांनी एक असं रूप घेतलं बघा, व्यापाऱ्याचं रूप घेतलं. आणि हे मनुष्यरूपी आपण भिकारीच आहे, प्रत्येकजण काही ना काही मागतो, म्हणजे भिकारीच आहो आपण देवापुढे. मनुष्य प्रत्येकच जण काहीतरी बघा, एक माळ करतो आपण, एका माळीच्या बदल्यात किती मागतो? एक नारळ फोडतो, त्याच्या बदल्यात केवढी लिस्ट असते, किती मागतो आपण? त्या पंचवीस तीस रुपयाच्या नारळाच्या मागं करोड रुपये मागतो आपण. किती बेईमान आहे आपण, आपल्या स्वतःसाठीच मागतो सगळं, त्याच्यासाठी वेळ देतो का हो? नाही, त्याच्यासाठी वेळच नाही आपल्याकडे. मग त्यांनी काय केलं, आपल्याला आता परीक्षाच पाहू म्हणे यांची. आपल्यासाठी त्यांनी एक व्यापाऱ्याचं रूप घेतलं आणि त्याला सांगितलं, बाबा हे काय कर, तुला मी हे हा हा बिझनेस, भीक मागू नको म्हणे तू, हा हा बिझनेस मी तुला उभा करून देतो, सगळं मी करतो. त्यांना मॅन्युफॅक्चर सगळं काय राहते ते सगळं तयारी करून विकण्याचं सगळं प्रोसेस सांगितलं, सगळं केलं. फक्त म्हणे नव्वद टक्के नफा तू घे, दहा टक्केच मला दे, नको म्हणे त्याच्यातलं मला जास्त, नफ्यापैकी फक्त दहा टक्के मला दे. मनुष्याने पहिले करून पाहिलं, दिलं पहिले, छान नफा उरू लागला हे ते. मग झाला की बेईमान. बेईमान झाल्यानंतर त्याच्या मग आले ते मागायला. दर महिन्याला ठरलं होतं की महिन्याचा जे हिशोब होईल त्याच्यामधले नव्वद टक्के तू ठेवायचे, दहा टक्के मला व्याज परत द्यायचं, नफ्यातलं समजा काय राहील ते. तर ते मनुष्यानं आधीच तयारी केली. खोटं बोलण्यात याच्यात खूप स्वतःच्या हितासाठी माणूस काय करेल सांगता येत नाही, स्वहितच बघते बस, बेईमान आहे माणूस. त्यांनी सांगितलं माझा पहिलेच घाटा व्हायला, आपलेच रडत पडत घरानं लावलं, मला घाटा व्हायला, मला कुठं फायदा झाला, याला पाहिलं तर खूप फायदा झाला बरं, खूप फायदा झाला. पण हा याला वाटलं द्यावं लागेल म्हणून त्यानं पहिलेच सांगितलं माझा घाटा झाला म्हणे, मी तर सगळं एवढं स्ट्रगल मीच केलं, सगळं उभं मी केलं, मेहनत मी करायलो, आणि तुला काय द्यायचे म्हणे दहा टक्के. बघा ज्यानं दिलं त्यालाच द्यायलो का आपण दहा टक्के तरी द्यायला. तसंच आहे आपलं शरीराचं पण बघा, त्यांनीच दिला हा देह आहे का आपल्याला त्याचं मोल नाही आहे. देतो का त्याला वेळ? नाही, वेळ नाही म्हणतात माझ्याकडे. ज्यांना ते असेल म्हणतात कोणी सांगणारे त्यांना काही काम नाही म्हणतात, बसले मोबाईल घेऊन बसतात सांगतात. पण आता आता मलाही म्हणत असतील हिला काही काम नाही बसली घेऊन, पण मी माझं कर्तव्य पार पाडलं बरं, माझं प्रत्येक कर्तव्य मी पार पाडलं. बघा असं नाही की मी माझ्या मिस्टरांना जेवायला देणार नाही आणि मी सत्संग करत बसेल, तसं नाही जमणार. मला माझं कर्तव्य पार पाडावं लागेल, मला माझ्या मुलाची क जबाबदारी जी आहे माझ्याकडे, माझं कर्तव्य माझं कर्तव्य मी करून मला हे सगळं करायचं आहे, तरच त्याला महत्त्व राहणार आहे. नुसतंच जर मी घेऊन बसली लॅपटॉपसमोर बसली तर त्याला महत्त्व राहणार आहे का? नाही, ते ते काही उपयोगाचं नाही होणार ना आपल्या. तर आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे आणि नेमकं तेच होत आहे, आपलं कर्तव्य आपण विसरलो. प्रत्येक जणांनी काय करायले बघा, सासूनं जर सासूचं कर्तव्य केलं तर कशाला भांडण होता तो, सुननं सुनाचं कर्तव्य सेवेचं काय राहते ते जर केलं तर त्या सासूने लुडबुड करू नये, तिनं तिचं कर्तव्य करावं, भांडण व्हायचं कामच नाही. स- घरातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. फक्त ज्याचं कर्तव्य त्यानं करायला पाहिजे. कर्तव्य त्याच्यापासून तुम्ही दूर जाऊ नका. तुमचं जे कर्तव्य आहे ते जर पार पाडलं ना तर मग ते देवही वरून हसत असेल, काय बेईमान आहे म्हणते. आपल्याला जन्माच्या पूर्वी जेव्हा आपण गर्भात होतो तेव्हा सगळं कबूल करून घेतलं होतं, तेव्हा म्हणत होतो आपण सोहम सोहम देवा मी तुला विसरणार नाही म्हणते. जन्म झाला की कोहम कोहम म्हणते, कधी म्हणलो म्हणते देवा मी तुला, कधी म्हणलो होतो तुझ्या वचनात राहील म्हणून. जन्मला कीच बेईमान होतो आपण. पर ते पण किती कनवळू आहे बघा, तरी त्याला आपली दयामया येते, वेळोवेळी आपल्याला चान्सेस देते आणि वेळोवेळी म्हणत राहते की बाबा तू असं कर. संताच्या यांच्या रूपामध्ये आपल्याला येऊन सांगत राहते. हे साधू संताचे अवतार त्याच्यासाठी झालेला, आपल्याला अंकुश लावण्यासाठी, आपण जर रस्ता भरकटलो तर आपल्याला लाईनवर आणण्यासाठी. पण आपण नाही लक्ष देत, नाही आम्हाला वेळच नाही म्हणतात, नाही तर मग कोणी म्हणते आम्हाला पटतच नाही, देवदेव आम्हाला आवडतच नाही आणि आम्हाला वेळच नाही, असं होते. त्यांनी जर म्हणलं असतं मला वेळ नाही, एखाद्यानं बघा बरं एखादा पार्ट बनवताना त्यांना दुर्लक्ष केलं असतं तर जमलं असतं का हो? बघा हे ना डोळे जे आहे ते नाक इथं तोंड इथं असं केलं असतं तर मला दिलं असतं हे डोळे दोन्ही एका ठिकाणी किंवा नाक इथं किती विचित्र दिसलं असतं हो. सगळे पळून गेले असते, तुम्ही पाहिलं नसतं कोणीच, आहे की नाही?
मग तसं केलं का त्यांनी कंटाळा केला का हो आपल्याला बनवताना? किती सुंदर, किती छान बनवलो, किती करोडो रुपयाचा देह आहे हो आपला, करोडो रुपयाचा देह आहे. आणि बघा त्याच्यामध्ये एक पार्ट काढायचा म्हणलं तर आठ आठ आणि नऊ नऊ लाख रुपये नुसतं काढण्याचे देतात हो. इधर काय लागल ते औषधी हे ते ते वेगळंच, पण ते त्याची हिफाजतही व्हायली नाही आपल्याकडून. आपल्याला बघा दुसरं आपले शरीर हे माध्यम आहे, हे अध्यात्म वगैरे काही जरी म्हटलायचं तर आपल्याला एकदम त्याला धरून बसायचं नाही आहे, पण आपल्याला हे जे साध्य करायचं आहे की नाही ते शरीराच्या माध्यमातूनच साध्य करायचं आहे आपल्याला. मग आपल्याला ह्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला गुरुला एकच मागायचं आहे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे गुरु भजनी, गुरुदत्ताच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, गुरुदत्ताच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, गुरुचरणी. हे दत्त महाराजा, माझं जे तुमचं चरणाशीच मला लीन राहू द्या, सतत तुमचं स्मरण होत राहू द्या, मला मला मी कधी विसरायला नको तुमचं. बघा आता हे देवाने जिंदगी दिली, पण जिंदगी बहुत टफ एग्जाम लेती है और सब्जेक्ट भी पता नहीं होता, आउट ऑफ सिलेबस आता है, याच्यातलं काहीच येत नाही आयुष्यामध्ये. जे अभ्यास केला ते तर येतच नाही. पेपरला गेल्यासारखं इंग्लिशचा पेपर जर म्हटलं ना आपण अभ्यास करून गेलो तर इंग्लिशचा तर नामोनिशाणही नसते, डोक्याच्या वरचे विषय येतात, ते तरी कसं बसं थोडा वर्षभर अभ्यास झालेला राहते तर करल माणूस, सोडून तरी घेईल, पण याच्यात नाही तसं. पण काय करायचं, किती जरी संकट आलं, काही जरी झालं, हिंमत हारायची नाही, स्ट्रॉंग राहायचं, हिंमत हारायची नाही. अर्धे निर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि आपल्याला हिम कोण संकट तर येतच राहते बघा, प्रत्येकालाच येत राहते संकट. आणि आपल्याला सतत त्या आनंदाचं स्मरण करायचं आहे.